Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. पत्रकार अभिजित कुलकर्णीसह सिद्धेश्वर साखर कारखान्याची चिमणी पाडू नका, अक्कलकोट तालुक्यातील शेतकऱ्यांचे निवेदन. श्री सिद्धेश्वर सहकार साखर कारखाना लिमिटेड कोणते हे कारखाना झाल्यापासून शेतकऱ्यांना उसाचे योग्य मोबदला मिळत आहे. सोलापूर जिल्ह्यातील सर्वात मोठा कारखाना असून जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा मोठा उसाचा भाग सिद्धेश्वर साखर कारखान्यावर अवलंबून आहे. काही वृत्तमानपत्रातून थोड्या दिवसात चिमणी पाडण्यात येणार आहे असे समजले. जिल्हाधिकारी महोदय, कारखानाची नजर पडली तर 40 ते 50 हजार कुटुंबे रस्त्यावर येतील व चालू गळीत हंगामातील उसाचा खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन शेतकऱ्यांना सोसावे लागणार आहे. त्यामुळे शेतकरी आत्महत्या करण्याचा प्रयत्न करतील. त्यामुळे श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखाना चिमणी पाडू नका असे निवेदन माननीय जिल्हाधिकारी मिलिंद शंभरकर यांना अक्कलकोट तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी उपस्थित सैफन पटेल, आनंद बुकनुरे, भीमाशंकर बिराजदार, समीर शेख, शानवाज पटेल, भीमाशंकर भतगुनकी आदी उपस्थित होते.
पहिला चित्रीकरण घ्यायला लागेल ना. तुम्ही आतलं हे घेतलं का?
मी सैपन पटेल, खानापूर, अक्कलकोट तालुका. सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याची चिमणी न पाडण्याबाबत आज जिल्हाधिकारी व <clears throat> महानगरपालिका आयुक्त यांना निवेदन देण्यात आलं होतं. कारण असं आहे, शेतकऱ्यांची चिमणी पाडली सिद्धेश्वर कारखान्याची तर शेतकरी अत्यंत अडचणीत येतील. त्याच्यात कारखानदारकाचं काही लॉस होणार नाही आणि जे राजकीय लोक राजकारणाच्या पाठीमागे करत आहेत त्यांचंही लॉस होणार नाही. प्रशासनाला व आम्हाला जिल्हाधिकाऱ्याला एवढंच म्हणणं म्हणायचं आहे की बाबा याच्यामागे जर चुमणी पाडलं तर शेतकरी अत्यंत अडचणीत येतील. त्यामुळं सगळ्यांना विनंती करून सांगायचं की चिमणी पाडू नये.
एक मिनिट, आता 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 बोला.
नमस्कार, मी आनंद बुक्कारोरे, अक्कलकोट तालुका शिवसेना उपप्रमुख, शिवसंघटना जिल्हा कार्याध्यक्ष. आपण आज माननीय जिल्हाधिकारी साहेबांना व महानगरपालिका आयुक्त साहेबांना आज आपण निवेदन सादर केलं अक्कलकोट शेतकऱ्यांच्या वतीने. तर प्रमुख विषय आपला आहे सिद्धेश्वर कारखान्याचा चिमणी न पाडण्याबाबत. चिमणी पाडलं तर आम्ही कलेक्टर साहेबांना, आपला आयुक्त साहेबांना आपण हे निदर्शनास आणून दिलो की चिमणी जर पाडलं तर 50 ते 60 हजार कुटुंब उघड्यावर पडतील आणि चालू गळीत हंगामाचा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान होईल आणि जेणेकरून शेतकऱ्यांचे आत्महत्या वाढतील. हे सगळं थांबवण्यासाठी शासनाने, जिल्हाधिकारी महोदय व आयुक्त महोदय सगळ्यांनी मिळून सहानुभूतीपूर्वक विचार करून शेतकऱ्यांचा हिताचा निर्णय घ्यावा, एवढा या विषयाचा निवेदन आपण आज सादर केलो आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.